नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज सोमवार 26 February 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज महाराष्ट्रातील काही भागामध्ये जोरदार असा अवकाळी पावसाचा फटका बसणार आहे. त्यामध्ये जर आपण पाहत असाल तर अहमदनगर जिल्ह्याचा सुद्धा काही भाग आहे. सोबतच आपल्याला दिसत असेल तर छत्रपती संभाजीनगरमधील काही भागामध्ये आज पाऊस पडू शकतो. सोबतच त्यामध्ये आपण पाहत असाल तर पैठण, सिल्लोड, चिखली या भागामध्ये आपल्याला जोरदार असा पाऊस दिसत आहे. जालना जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा आज आपल्याला अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. अकोला जिल्हा, वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला मध्यम ते अति स्वरूपाचा पाऊस पडताना दिसत आहे. इथे जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की अकोला जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा फटका बसत आहे. सोबतच लागून असलेल्या अमरावती जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. जर आपण पाहत असाल तर अचलपूरमध्ये सुद्धा आपल्याला आज पाऊस पडणार आहे. आज आणि उद्या हा पाऊस असेल. नागपूर जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसताना दिसत आहे आपल्याला. नागपूर ग्रामीणमध्ये जोरदार असा पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरण सुद्धा राहील. तसेच भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण जर पाहत असाल तर आपल्याला दिसेल की थंडगार वाऱ्यांसह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे त्या भागामध्ये. सोबत जर आपण पाहायला गेलो तर वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला विजेच्या कडकडाटासह पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, जोरदार असा स्वरूपाचा पाऊस वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला दिसत आहे. सोबत आपण जर पाहायला गेलो तर आपल्याला जाणवेल की गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि पाऊस आज दिवसभर ते उद्या पण असणार आहे. मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्याला पूर्ण जिल्ह्याला या पावसाचा फटका जोरदार असा बसणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण जर पाहायला गेलो तर चंद्रपूर जिल्ह्याला सुद्धा काही प्रमाणात या अवकाळी पावसाचा फटका बसत आहे. मित्रांनो, जर आपण स्क्रीनवरती पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की अजून जर आपण पाहायला गेलो तर आपल्याला समजेल नांदेड वाघालामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. सोबतच खाली परभणी जिल्हा शेजारी लागूनच असलेला परभणी जिल्ह्याला सुद्धा जोरदार असा फटका बसताना दिसत आहे आपल्याला. गारपिटीसह जोरदार पाऊस पडू शकतो या भागामध्ये सुद्धा आपण असं दिसत आहे. सोबत जर मित्रांनो आपण पाहायला गेलो तर बाकी जर आपण विचार करायला गेलो तर नांदेड सोबतच लातूर जिल्ह्याच्या उदगीरमध्ये सुद्धा आज विजेच्या कडकडासह थोडाफार प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. लातूरमध्ये ग्रामीण भागात सुद्धा ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे आज. उर्वरित महाराष्ट्राचा जर विचार करायला गेलो तर महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी थंडीचे वातावरण आहे, तर काही ठिकाणी तापमानामध्ये वाढ झालेली आपल्याला दिसत आहे. हा मित्रांनो, हा अवकाळी पाऊस पुढील 2 दिवस असाच असणार आहे. त्यामुळे चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढील अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.